नमस्कार सोलापूरकर. सोलापूर महानगरपालिकेतर्फे पुरवण्यात येणारा पिण्याच्या पाणी पुरवठ्याची अवस्था आपण सर्वजण सहन करत आहात. सोलापुरात पाणी नाही अशातला भाग नाही. पाण्याचे व्यवस्थापन पूर्णपणे चुकलेले आहे. एकोणीसशे नव्वदपासून ही अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे आणि याकडे सत्ताधारी आणि प्रशासन गांभीर्याने बघायला तयार नाही. धरण एकशे दहा टक्के जरी भरलं असलं तरी आपल्याला चार दिवसातून पाच दिवसातून एकदाच पाणी येतं. याचा अर्थ पाणी मुबलक उपलब्ध असतानासुद्धा पुरवठा करू शकत नाहीत, कारण व्यवस्थापन गंडलेलं आहे. याच व्यवस्थापनाच्या विरोधात उद्या रविवार दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी दहा वाजता एक मिनिटासाठी प्रत्येकाने आपल्या घराच्या बाहेर येऊन थाळी नाद करावा व प्रशासनाचा निषेध नोंदवावा, असे आवाहन मी सोलापूर विकास मंचतर्फे आपणास करत आहे. धन्यवाद.